टॉपिक आहे तो आहे फार्मर रजिस्ट्रेशनच्या बाबत, ठीक आहे. कारण फार्मर रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि फार्मर रजिस्ट्रेशन करत असताना कोणत्याही केंद्र चालक असो, सी एस सी चालक असो, त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा संगणक परिचालक असो, या सर्वांना सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे किंवा ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी असो, ग्राम महसूल अधिकारी असो, या सर्वांना सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आला आहे की आता आपले फार्मर रजिस्ट्रेशन झालेले किती आहेत आणि बाकी किती आहेत. त्याच्यामध्येच शेतकऱ्यांसुद्धा हा महत्त्वाचा प्रश्न आहे की माझं फार्मर रजिस्ट्रेशन झालेलं आहे किंवा नाही. तर आता अशा प्रकारची सर्व माहिती घेण्यासाठी आपल्यासाठी एक ऑप्शन उपलब्ध झालेला आहे, ते आहे सी एस सीमध्ये. तर ते आपण आता आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, ठीक आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही इथं बघू शकता की आपण सी एस सीचं लॉग इन ओपन केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे फार्मर, ठीक आहे. फार्मर टाकलं की इथं महाराष्ट्र फार्मर रजिस्ट्रेशनसाठी जी एक साईट आहे त्याच्यावर जायचं आहे आपल्याला. Log in with C S सीवर क्लिक करायचं आणि आपली C S C I D जे काय असेल ते लॉग इन करून घ्यायची आहे, ठीक आहे. C S C I D log in केल्यानंतर माझ्याकडे डायरेक्टली अशा प्रकारचा ऑप्शन ओपन झालेला आहे. तुमच्याकडे जसं C S C I D password टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला पुढची प्रोसेस करावी लागणार आहे, ठीक आहे. तर माझे ऑलरेडी लॉग इन असल्या कारणानं मला ह्या करण्याची काही गरज नाही. इथं तुम्ही बघू शकता की रिपोर्टचं एक ऑप्शन आलेला आहे. रिपोर्टमध्ये तुम्ही बघू शकता दोन ऑप्शन आहेत. आता पहिली गोष्ट तर आपण जाणून घेऊ हे पहिल्या नंबरचं option P M Kisan drill down report, ठीक आहे. याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, ते म्हणजे आपल्या जिल्ह्याचं. आता जिल्ह्याचं ऑप्शन दिलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण याची पहिली माहिती घेऊन घेऊ. आता ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांची यादी, ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नाही परंतु पी एम किसानचा ते लाभ घेतात अशा शेतकऱ्यांची यादी, आणि ज्या शेतकऱ्यांची पी एम किसानचीही नोंदणी झालेली नाही आहे आणि फार्मर रजिस्ट्रेशनची सुद्धा नोंदणी झालेली नाही अशांची यादी आपल्या सी एस सी पोर्टलला ओपन झालेली आहे, इथं आलेली आहे, ठीक आहे. त्याच्यासाठीची प्रोसेस, ती यादी बघण्यासाठीची प्रोसेस जी आहे ती मी आपण आपण या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात, ठीक आहे. नॉर्मली त्यासाठी रिपोर्टमध्ये P M Kisan drill down रिपोर्टमध्ये अकोला म्हणजेच माझी C S C I D अकोलाची असल्या कारणानं माझा डिस्ट्रिक्ट घेतलेला आहे. तुमची C S C I D ज्या जिल्ह्याची असेल त्या जिल्ह्याचा तुमचा इथं जिल्हा दाखवेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. तुमच्या जिल्ह्याच्या पूर्ण लिस्ट जी आहे तुम्ही बघू शकता, पाहू शकता. तिथचे तुम्ही फार्मर रजिस्टर बघू शकता, ठीक. तर इथं आपण बघू शकता गावावर आलेला आहोत, ठीक आहे. आता माझ्या गावाची जी काही यादी असेल ती मी यादी याच्यामध्ये बघून घेतो, ठीक आहे. अशा प्रकारच्या याद्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत गावानुसार. गावानुसार तुम्ही ती यादी बघू शकता. यादी बघण्यासाठी तुम्ही ही लिस्ट जी आहे, ज्या लिस्टमध्ये तुमचं जे गाव असेल ते बघायचं. इथं बघा माझं सांगडूत बुद्रुक गाव आहे. इथं सांगडूत बुद्रुक गावावर क्लिक केलं की इथं तुम्हाला अशा प्रकारची यादी ओपन होते. आता ही जी यादी आहे ही यादी कशाची आहे याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊ. इथं वर दिलेला आहे P M Kisan farmer register in F R. F R म्हणजे फार्मर रजिस्ट्री, ठीक आहे.
पी एम किसानचे शेतकरी आहेत परंतु त्यांनी फार्मर रजिस्ट्रेशन झालेलं आहे. ठीक आहे, हे आहे त्याबाबतची यादी, इथं यादी दिलेली आहे. ठीक आहे, त्या यादीमध्ये सर्व माहिती याच्यामध्ये दिलेली आहे नावासह. दुसरं ऑप्शन आहे P M Kisan farmer not register for F R, म्हणजे पी एम किसानचे रजिस्टर आहेत शेतकरी परंतु त्यांनी फार्मर रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, अशांची यादी सेकंड पार्टमध्ये दिली आहे. त्याच्यानंतर तीन नंबरची यादी आहे non P M Kisan farmer register only in F R. ठीक आहे, म्हणजे असे शेतकरी ज्यांची पी एम किसानमध्ये सुद्धा नोंदणी नाही आहे आणि फार्मर रजिस्ट्रेशनसाठी त्यांची नोंदणी झालेली नाही आहे. ठीक आहे, तर इथं तुम्हाला ही यादी जी आहे स्पष्ट दिलेली आहे, याच्यामध्ये शेतकऱ्याचा मोबाईल नंबर सह त्याच्या नावासह दिलेला आहे. तर ही खूप महत्त्वाची यादी आपल्यासमोर ओपन झालेली आहे, आपल्याला ती यादी मिळालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता की ही यादी जी आहे ती अशा याद्या तुम्हाला इथं दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरचा ऑप्शन दिलेला आहे बकेट क्लेम रिपोर्ट. आता याच्यामध्ये काय दिसते तर आपल्या गावामधली जे काही शेतकरी असतील ज्यांनी नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांची नोंदणी केलेल्यांची यादी याच्यामध्ये आपल्याला दाखवल्या जाते. ठीक आहे, तर ती सुद्धा आपण याच्यामध्ये बघून घेणार आहोत. आता इथं तुम्ही बघू शकता की मी माझ्या गावाची जे नाव आहे ते सर्च करत आहोत. याच्यामध्ये कशामध्ये बकेट क्लेम रिपोर्टमध्ये ज्याच्यामध्ये माझ्या गावात शेतकरी झाले, ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे त्यांची यादी आपल्याला इथं दिसते. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता की त्यांची पूर्ण यादी दिसते, सर्वे नंबर, सब सर्वे नंबर, नाव, वडिलाचं नाव, कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, आधारवर नाव कसं आहे, ठीक आहे, ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये दिसतात. त्याच्यानंतर इथं त्यांचा लास्ट पॉईंटमध्ये फार्मर I D सुद्धा जनरेट झालेला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये दिसतो. आता ज्या शेतकऱ्यांना आपला फार्मर I D काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्यांनी प्रत्येक C S C I D तुमच्या जवळच्या जे काही सी एस सी सेंटर आहेत किंवा ग्रामपंचायतमध्ये जे काही कर्ज केंद्र ज्याला कार्यरत आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपला फार्मर I D registration जो झालेला आहे तो घेऊन घ्यायचा आहे. हा फार्मर I D जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, यांचं कार्डसुद्धा भविष्यात येऊ शकते, परंतु आज रोजी हा फक्त रजिस्टर I D जो आहे तो आपल्याकडे आलेला आहे. ज्यांचा अप्रुव्हल झालेला आहे त्यांचा फार्मर I D इथं तुम्ही बघू शकता. हे लिस्ट जे आहे ती फार्मर I डीची आहे. इथे एनरोलमेंट नंबरची लिस्ट आहे, जे तुमची एनरोलमेंट नंबर जशी पावती निघते त्या पावतीवर जो नंबर असतो त्याची लिंक त्याची लिस्ट ही आहे. आणि जी पावती आहे परंतु त्याचा रजिस्ट्रेशन नंबर जनरेट झालेला आहे फार्मरचा त्याची लिस्ट ही आहे. ठीक आहे, याच्यामध्ये दिलेली आहे. आता याच्यामध्ये दुसरं सुद्धा एक ऑप्शन आहे, ते म्हणजे इथं ट्रू अँड फॉल्सचं ऑप्शन आहे याच्यामध्ये. आता हे ट्रू अँड फॉल्स म्हणजे काय आहे इथं तुम्हाला दिसते ट्रू अँड फॉल्स. जिथं ट्रू असेल, ट्रू म्हणजे तुम्ही पी एम किसानचे लाभार्थी आहात आणि फॉल्स असेल तर तुम्ही पी एम किसानचे लाभार्थी नाही. अशा प्रकारची याच्यामध्ये जनरेटेड माहिती जी आहे ती दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर, आधार नंबर, आधारचं नाव हे सर्व माहिती याच्यामध्ये दिसते. कशात, जे तुमचे शेतकरी रजिस्टर झालेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचे रजिस्ट्रेशन बाकी आहे त्यांच्यासाठी तो ऑप्शन आहे. पी एम किसान ड्रिल डाऊन रिपोर्टमध्ये सर्व रिपोर्ट तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसतील. तुम्ही एक्सपोर्ट करू शकता एक्सेलमध्ये, एक्सेलमधून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून आपल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचू शकता, ही यादी पोहोचू शकता किंवा डायरेक्टली त्यांना फोन करून तुम्ही तशी माहिती देऊ शकता की तुमचं रजिस्ट्रेशन बाकी आहे, ते तुम्ही करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या पै प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा पोचवा ठीक आहे. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, जे जेणेकरून आपण अशाच प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला नेहमीच टाकत राहू, ठीक, आपल्या चॅनलवर. ठीक आहे. आणि त्याची जे लिंक आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यासाठी बेल आयकॉनला नक्की क्लिक करायचं आहे. आणि आता काय करायचं, शेतकऱ्यांना प्रत्येक सी एस सी सेंटरवर किंवा सेतूवर किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन आपले नाव बघायचं आहे की आपले रजिस्ट्रेशन झालेलं आहे किंवा नाही आहे. ठीक आहे. तर हे होता आजचा हा व्हिडिओ. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत.